तालुका कृषी विभाग Latur यांच्या वतीने Jaltara प्रकल्प प्रशिक्षण कार्यक्रमाची सुरुवात झाली. या अंतर्गत शेतकऱ्यांना आपल्या शेतात 5 बाय 6चे खड्डे करून त्यामध्ये पावसाचे पाणी जिरवण्याची योजना आहे, ज्यामुळे जमिनीतील पाण्याची पातळी वाढेल व शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. या योजनेसंदर्भातील जनजागृती आणि प्रशिक्षणाची सुरुवात Latur तालुक्यातील मळवटी या गावातून झाली आहे. यासाठी Latur उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे, Latur तहसीलदार सौदागर तांदळे, कृषी तालुका अधिकारी दिलीप राऊत व कृषी विभागातील इतर अधिकारी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाला मळवटी गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शेतकरी, विविध महिला बचत गट इत्यादींनी सहभाग नोंदवला.
आज ही प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित केलेली होती आणि पुढचा जो 1.5 महिन्याचा कालावधी आहे हा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
हं, हं,
आमच्या तालुक्याला 1600चं जरी टार्गेट दिलेलं असलं तरी आजच्या ग्रामस्थांचा रिस्पॉन्स असा होता की प्रत्येक घरातून किमान एक खड्डा, तर आम्ही त्यापेक्षाही जास्तीत जास्त खड्डे आमच्या तालुक्यात होतील याची आम्हाला खात्री आहे.
हं,
आमचा मेन उद्देश लोकांपर्यंत ही माहिती पाठवणे आणि त्यासाठी लोकांना काही काही तो जो या योजनेअंतर्गत आपल्याला 5 बाय 5 आणि 6 फूट खोलीचा खड्डा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये जे काही त्यांना जे काही दगड असेल किंवा ते मिळण्यासाठी काही प्रॉब्लेम येतो, तर असे काही ना काही प्रॉब्लेम्स असतील तर ते आमचे तिन्ही विभाग आहेत, कृषी विभाग आहे, महसूल विभाग आहे किंवा ग्रामीण विकासातले आमचे जे कर्मचारी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवून जास्तीत जास्त लक्ष आम्ही पूर्ण करून ह्या वर्षीचा पाऊस किती का पडेना, ह्या वर्षी पावसाचं प्रमाण चांगलं सांगितलेलं आहे, परंतु मेपर्यंत पाणी टिकणं या दृष्टीने शाश्वत विकासाच्या दृष्टीने हा खूप महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे.
हां. हं, हं, हं. ओके. हं, हं, हं. हं, हं, हं.
लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
पुढचा प्रश्न मॅडम असा आहे की आता ही योजना तर प्रशासनाने, शासनाने सुरू केलेली आहे, तर शेतकऱ्यांचा सुद्धा याला प्रतिसाद चांगला लागेल, तर तुम्ही काय आव्हान करू इच्छिता सगळ्या शेतकऱ्यांना?
आपल्या प्रत्येक गावामध्ये सरपंच आणि सगळे जे प्रतिनिधी असतात, तर मी त्यांना जबाबदारी देईल या निमित्ताने, कारण त्यांच्या माध्यमातून गावातील जे प्रगतिशील शेतकरी असतील किंवा पोलीस पाटील असतील किंवा आमचे ग्रामस्तरीय अधिकारी, तलाठी ह्यांच्यापर्यंत आम्ही माहिती देत असतो.
हं, हं, हं.
परंतु त्यांनीसुद्धा त्यांच्या माध्यमातून महिला बचत गट असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे गट असतात गावामध्ये, तर त्यांना आपल्या काही ज्या छोट्या छोट्या सभा असतील त्याच्यातून हे प्रशिक्षण आम्ही आज दिलेलं आहे, ते सोप्या भाषेमध्ये त्यांच्यापर्यंत ही माहिती द्यावी आणि प्रत्येकाने ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहभाग होऊन हा एक खड्डा आपल्या शेतात होईल आणि तो कशा पद्धतीने टेक्निकली त्यांनी सांगितले की पाणी जिथे साठेल शेताच्या त्या भागामध्ये तो खड्डा घ्यावा आणि त्याला अनुदान पण आहे 4600 प्रति खड्ड्यासाठी आणि 5 एकरपर्यंत 5 खड्डे हा प्रति लाभार्थी घेऊ शकतो.
ओके. हं, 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 हं. ओके.
तर ही माहिती त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त जाईल, असंच मी या निमित्ताने शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छिते.
हं, हं, हं. ओके, धन्यवाद मॅडम. तर या ठिकाणी मॅडमनी योजनेची संपूर्ण माहिती आपल्याला सांगितलेली आहे. त्याचबरोबर आजचा हा जो कार्यक्रम झाला त्या संदर्भात सविस्तर माहिती सांगितली आणि येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ व्हावा, त्यांच्यापर्यंत या योजनेचा प्रसार प्रचार व्हावा यासाठी इथं अधिकाऱ्यांना सुद्धा त्यांनी सूचना केलेल्या आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता, याबद्दलची अधिकची माहिती मिळवू शकता आणि या योजनेमध्ये सहभागी होऊ शकता. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवनाचे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी मळवटी, Latur.